एक महत्त्वाची बातमी हाती येते. राज्यातील बांधकाम कामगारांना संसारोपयोगी वस्तुसंच अर्थात भांडी वाटपाची प्रक्रिया बंद करण्याचे आदेश महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार यांनी राज्यातील सर्व कामगार आयुक्तांना दिलेत. संकेतस्थळामध्ये सुधारणा करण्याचे कारण या पत्रात दिलेले आहे. राज्यामध्ये लाखो लोकांकडून एजंटांनी पैसे घेऊन बोगस कामगार नोंदणी केलेली आहे. तसेच या लोकांना भांडी वाटपाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पंधराशे ते दोन हजार रुपयांची वसुली देखील केलेली आहे. याबाबतच्या अनेक तक्रारी कामगार विभागाला प्राप्त झालेल्या होत्या. दरम्यान ही भांडी वाटप प्रक्रियाच बंद केल्याने आता संबंधित एजंट तसेच बोगस कामगार हे हवालदिल झालेले आहेत. संबंधित बोगस बांधकाम कामगारांनी एजंटांकडे पैसे मागण्यास सुरुवात केलेली असून या योजनेमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याने संबंधित विभाग आता काय कारवाई करणार याकडे लक्ष लागले आहे. JUNNAR TIMES, Junnar.